आज आपण अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी राशनच्या तांदूळाची इडली बघणार आहोत. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या खूप महत्त्वपूर्ण आहे इडली बनवण्यासाठी. तर ह्या टिप्स नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी इथं राशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तांदूळ कुठलाही असो, अगदी पांढरं शुभ्र आणि छान इडली मऊ लुसलुशीत होण्यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तर मी इथं पाच ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर त्यानंतर आता यामध्ये काठोकाठ भरेल एवढं पाणी घालून हे तांदूळ आपल्याला भिजत घालायचे आहे. तर हे तांदूळ भिजत घातल्यानंतर आता यामध्ये आपलं बॅटर छान फर्मेंट व्हावं यासाठी आपल्याला एक चम्मच मेथीदाणे वापरायचे आहे. मेथीदाणे घातल्यामुळे आपलं बॅटर खूप छान फर्मेंट होतं. तर त्यानंतर आता हे तांदूळ आपण साईडला ठेवून घेऊ आणि पाच ग्लास तांदूळासाठी आता आपण इथं एक ग्लास उडीद डाळ वापरणार आहोत. तर उडीद डाळसुद्धा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यानंतर हिलासुद्धा आपल्याला भरपूर असं पाणी घालून भिजत घालायचं आहे. तर ही डाळसुद्धा आपण सात ते आठ तासांसाठी भिजत घालणार आहोत आणि
तांदूळसुद्धा. तर आता हे सर्व आपल्याला एका साईडला सात ते आठ तासांसाठी भिजत घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे आपण साईडला ठेवून देऊ. तर इथं सात ते आठ तास झालेले आहे आणि दुपारचे तीन वाजलेले आहे. मी सकाळी सात वाजता हे डाळ तांदूळ भिजत घातलेले होते. तर अगदी छान असे हे डाळ तांदूळ फुललेले आहेत आणि आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ. तर हे डाळ तांदूळ आता आपल्याला हेच पाणी घालून थोडं थोडं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरला बारीक आपण जेव्हा हे वाटून घेणार आहोत तेव्हा अगदी बारीक हाताला आपल्या प्लेन अशी पेस्ट लागेल असं या प्रकारे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि आवश्यकता लागली तर अगदी तेच पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान बारीक करून घ्यायचं. तर अगदी छान असं मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे, अगदी प्लेन. यामुळं अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली इडली तयार होते. तर याच पद्धतीनं आता आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी इथं तांदूळाचं बॅटर तयार करत आहे. तर याच पद्धतीनं आता सगळं बॅटर मी इथं तयार करून घेते आणि सुरुवातीला मी इथं तांदूळाचं बॅटर तयार केलेलं आहे. याच पद्धतीनं जे डाळसुद्धा भिजत घातलेली होती तीसुद्धा तांदूळाचं जे बॅटर आहे ते आपल्याला दोन्ही एकदम छान असं मिक्स करून ठेवून द्यायचं आहे रात्रीलाच. तर दोन्हीही असं फेटल्यामुळे आपलं बॅटर इडलीचं खूप छान फर्मेंट होतं आणि यामुळे अगदी हलकी आणि मऊ लुसलुशीत इडली आपली तयार होते. तर हे बॅटर फेटण्याची पद्धत अशी आहे, हे नक्की एकदा ट्राय करा. असं बॅटर फेटल्यानंतर आपली इडली मऊ लुसलुशीत आणि हलकी राहते. तर या पद्धतीनं हे बॅटर फेटून आता आपण रात्रभरासाठी झाकून ठेवणार आहोत.
तर सकाळी आता आठ ते दहा तास याला आरामात आपल्याला फर्मेंट व्हायला वेळ भेटलेला आहे आणि अगदी छान जाळीदार असं आपलं पीठ तिथं तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपलं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे इडलीसाठी. यामुळे आपली इडली अगदी हलकी, मऊ, लुसलुशीत अशी तयार होते. तर हे बॅटर आता आपण एकदम छान असं मिक्स करून घेऊया. तर या बॅटरमधलं थोडंसं बॅटर आपण साईडला काढून आपल्याला लागेल एवढीच इडली तयार करण्यासाठी मीठ घालून तयार करून घेऊया. तर पूर्ण बॅटरमध्ये एकदम मीठ घालायचं नाही. तर मी एका पातेल्यामध्ये आता थोडंसं बॅटर काढून घेतलेलं आहे आणि यामध्येच आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि यामध्येच मी घालणार आहे अर्धा इनोचा सॅशे, कारण यामध्ये वीस इडल्या तयार होतात, तर म्हणून मी इथं अर्धा सॅशे वापरलेला आहे. तर इनो घालण्याच्या पहिले जेवढा आपल्याला इडली बनवायची तेवढाच इनो घालून घ्यायचा, पूर्ण बॅटरमध्ये इनो घालायचा नाही. यामुळे काय होतं, आपण जेव्हा टिफिनला किंवा मग नाश्त्यासाठी इडली बनवतो तेव्हा इडली बराच वेळ राहते आणि ती कडक होऊ नये म्हणून आपण इथं इनोचं पॅकेट वापरलेलं आहे. तर एक इडलीचा साचा घ्यायचा आणि त्याला तेल लावून घ्यायचं. तर तेल लावल्यानंतर थोडं थोडं बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं. अगदी छान मऊ लुसलुशीत आपल्या इडल्या तयार होतात आणि बराच वेळपर्यंत मऊ राहतात. तुम्ही बरेचदा बघितलं असेल, आपली इडली जेव्हा गरमागरम असते तेव्हा मात्र मऊ राहते आणि जेव्हा ती थंड होते, तिला दोन तीन तास होतात, तेव्हा मात्र ती खूप कडक होते. हॉटेलमध्ये बरेचदा बघितलं असेल त्यांची इडली मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असते. ह्या यामागच्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला आवर्जून सांगितलेल्या आहेत. तर इडली स्टँडमध्ये पाणी गरम करून घेतलं, त्यामध्ये जे आपण आता इडली स्टँडला इडली लावून घेतलेली आहे ती पूर्ण त्यामध्ये ठेवून घ्यायची आणि आपण याला आता पंधरा ते वीस मिनटं छान वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढल्यानंतर अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली इडली इथं तयार होते. तर पंधरा मिनिटांनी तुम्हाला मी दाखवते. तर त्यानंतर अगदी पंधरा ते वीस मिनटं मी याला छान वाफ काढून घेतली आणि मऊ लुसलुशीत आपली इडली इथं तयार झालेली आहे. तुम्ही म्हणाल इडलीच्या व्हिडिओमध्ये सारखं सारखं काय नवीन असतं, इडली तर कोणालाही जमतं, पण इडलीसुद्धा करण्याच्या काही पद्धती असते आणि नाश्त्याचा कुठलाही प्रकार असो तो अगदी छान झाला की मात्र अतिशय आपल्यालाही सुद्धा करणाऱ्याला छान वाटतं आणि खाणाऱ्याला सुद्धा छान वाटतं. तर अगदी मऊ लुसलुशीत आपली इडली इथं तयार झालेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र राशनच्या तांदळाची आपली इडली इथं तयार झालेली आहे. तर ही इडली आता जी आहे ती अगदी बघा तुम्ही, थंड झाल्यानंतर आपण जेव्हा हिला काढतो तेव्हा अलगद अशी निघून येते आणि या पद्धतीनं ज्या सगळ्या स्टँडच्या इडल्या आहेत त्या आता मी काढून घेते. तर ह्या जे इडल्या इथं ठेवलेल्या आहेत ते थंड झाल्यानंतरच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर मी पूर्ण इडल्या इथं काढून घेतल्या आणि त्यानंतर आता आपण करूया प्लेटिंग. तर इडली म्हटलं की तो आला म्हणजे गरमागरम सांबार. तर सांबार आता करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि मी इथं सांबारची रेसिपी काय तुम्हाला दाखवलेली नाही आहे. तर मी इथं गरमागरम इडली आज अगदी सांबारसोबत आणि चटणीसोबत एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.